नाशिक महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 31 शिवसेनेचे माजी नगरसेवक सुदाम अण्णा डेमसे यांच्या वाढदिवसानिमित्त खंडेराव मंदिर पाथर्डीगाव येथे अभिष्टचिंतन सोहळा आयोजित करण्यात आला होता. या शुभप्रसंगी येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शिवसेनेचे उपनेते तसेच जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते आणि शिवसेनेचे माजी नगरसेवक विलास अण्णा शिंदे यांच्या हस्ते छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात येऊन कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर सर्व पक्षीय नेते, पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. सर्व पक्षीय मान्यवरांनी सुदाम अण्णा डेमसे यांना शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
रोज वेगवेगळे कार्यक्रम होतील, पण मी गेली 10 वर्ष मला माहिती आहे सुदाम अण्णांच्या वाढदिवसाला नियमितपणे येतोय आणि नियमितपणे अशा वह्या असतील, छत्र्या असतील, यांचं वाटप होत आहे. कार्यक्रमाचं सातत्य असलं पाहिजे. गेली 3 वर्ष मगाशी विलास अण्णांनी सांगितलं ते खरं आहे. गेली 3 वर्ष या महापालिकेत सत्ता नाही आहे, प्रशासकीय राजपट आहे, कामं होत नाहीये. पण तुम्हाला अभिमानानं सांगतो, तुमचा एक प्रभाग असा आहे की ज्याला असे लोकप्रतिनिधी लाभलेत. एकनाथ शिंदे साहेबांनी 5 कोटीचा निधी माननीय सुदाम अण्णांना दिला, त्या माध्यमातून कामं झाली. सरोजताईंच्या पाठीमागे लागून तुम्ही सगळ्या व्यासपीठानं काम करून घेतलं. आणि ही दोघं मगाशी विलास अण्णा बोलले ते काय खोटं नाही आहे, तुम्हाला माहित नाही. ही कामं अशी होत नाही. निवडून येणं खूप सोपं आहे, परंतु काम करायचं असेल तर सभागृहात भांडावं लागतं. आणि इथं नाना बसलेत, अण्णा बसलेत, असा एक दिवस नाही की एक कॅबिनला आले नाही. हा रस्ता बाकी आहे. सभागृहात भांडायचा, भांडला की बरं ताई, अस्मिता ताई, आम्हाला उठून उभं राहावं लागायचं, आम्हाला सांगावं लागलं. आणि एक खरं आहे, हा प्रभाग खूप मोठा आहे, सगळी नवीन वस्ती झालेली आहे. निधी किती असायचा? 2.5-3-4 कोटी रुपये. त्यापेक्षा तुम्हाला सांगतो, तुम्ही झालेल्या कामांची एकदा लिस्ट त्यांच्याकडनं घ्या. त्यामुळे हा लोकप्रतिनिधी लाभणं, त्याला कळकळ असणं, त्यासाठी सभागृहात भांडण्याची ताकद असणं हे सोपं नाही. आणि म्हणून तुम्हाला विनंती करायला आम्ही आलो आहे. आमच्या या लोकप्रतिनिधीच्या मागे, या माझ्या मित्राच्या मागे तुम्ही सर्वजण निश्चितपणे थांबा. त्याचं कारण असं आहे की व्यक्ती गेली तर खूप फरक पडतो, लक्षात ठेवा. आपल्या सर्वांना माहिती आहे, एखादं व्यक्तिमत्व असं असतं की त्याला विकास हवा असतो आणि त्यासाठी एक अग्रेसिव्ह, आक्रमक व्यक्तिमत्व लागतं आणि ते सुदाम अण्णांच्या माध्यमातून तुम्हाला लाभलेलं आहे. आज वाढदिवसाला अण्णा तुम्ही अत्यंत चांगलं काम करता आहात. ही जी वही आहे ना, ही नुसती वही नाही आहे, हे तुमचं करिअर आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, या वहीत काय काढाल? कार्टून. तुम्हाला शुभेच्छा मिळाल्या. मला वाटतं असं भाग्य दुसरं कोणाच्याही नशिबात नाही.
सांगतो, हे सहज कोणाला शक्य होत नाही. आपण राजकारणामध्ये आलो म्हणजे राजकारण करण्यासाठी नाही आलो, तर आपण समाजकार्य करत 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 आपण राजकारणी झालेलो आहे. आपल्याला कुठल्या राजकारणाचा वारसा नसताना ज्यावेळेस आपल्या वाढदिवसासाठी एवढं सगळं ही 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 जनता जमा होते ना, ही पैसे देऊन येऊ शकत नाही. ती आपण केलेले काम जसं आपण पेरतो तसं उगवतं आणि तुम्ही चांगलेच पेरलेले म्हणून वाढदिवसाला एवढे सगळे लोक या ठिकाणी जमलेले आहेत. याचं एक ज्वलंत उदाहरण आहे. कारण आपण राजकारणात लोक नाहीच आहे. राजकारणी माणसं खरं बोलतील, खोटं बोलतील, हा नंतरचा भाग आहे. परंतु आपल्याला समाजामध्ये वावरायचं असतं म्हणून आपण 100% जे होईल, जे करू शकतो ते आपण बोलतो आणि म्हणून लोक आपल्या पाठीमागे उभं राहतात. सुदामांना आणि सुदामांना मी काम केलं सोबत नाशिक महापालिकेमध्ये. मी गटनेता होतो, अजयदादा विरोधी पक्षनेते होते, आमचे नाना होते सत्ताधारी पक्षामध्ये नगरसेवक. पण काम करत असताना सत्ताधारी किंवा विरोधी पक्ष बाजूला ठेवून ही दोघंही माणसं सातत्याने आमचा पाठपुरावा करायचे. चला याच्याकडं, चला याच्याकडं, द्या आम्हाला हे पत्र, चला आमच्या उद्घाटनाला, आमचा पाठपुरावा आहे, सभागृहामध्ये काय करायचं आहे. मग सभागृहातून त्यांनी काही प्रश्न मांडला तर आम्हाला लगेच उभं राहून त्यांना त्यांच्या बाजून घेऊन त्या तुमच्या भागातल्या विकासा कामासाठी ते भांडत होते.
हा डोम झाला असेल तरी सुद्धा अण्णाचीच त्याच्यामध्ये खारीचा वाटा आहे. त्याचबरोबर बसरी असेल झाले तिथं सुद्धा अण्णा भगवान असेल. आणि हे काम करीत असताना आमच्या ग्रामस्थांनी त्यांच्या बरोबर राहून हे काम पूर्ण करून घेतात, ही खरी महत्वाची जबाबदारी आहे. कारण नुसता नगरसेवक झाल्यानंतर त्याला समजून घेतलं पाहिजे, त्याच्याकडून काम करून घेतलं पाहिजे, त्याच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि निश्चितच याही पुढे आम्ही पाथर्डीकर त्यांच्याबरोबर राहून
यावेळी सुदाम अण्णा डेमसे यांच्या वाढदिवसानिमित्त मान्यवरांच्या उपस्थितीत केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच वाढदिवसानिमित्त 1000 गरजू कुटुंबांना धान्य आणि गृहउपयोगी वस्तूंचे वाटप करण्यात आले. तसेच 500 ज्येष्ठ नागरिकांना छत्रीचे वाटप करण्यात आले. तसेच प्रभागातील महानगरपालिकेच्या शाळांमधील 5000 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि मिठाईचे वाटप करण्यात आले. तसेच बिर्ला I care Pathardi फाटा यांच्या वतीनं वाढदिवसानिमित्त मोफत डोळ्याची तपासणी तसेच 500 मोफत चष्म्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी ग्लोबल हॉस्पिटल नवीन नाशिक यांच्या सौजन्याने मोफत आरोग्य तपासणी शिबिर भरवण्यात आले होते आणि यावेळेस असंख्य नागरिकांनी या मोफत सेवेचा लाभ घेतला. या आरोग्य शिबिरासाठी अय्यर सर, अक्षय काठे यांचे मार्गदर्शन लाभले. माजी नगरसेवक सुदामन्ना डेमसे यांनी उपस्थित असलेल्या सगळ्या मान्यवरांचे आभार मानत आपले मनोगत व्यक्त केले.
थोडीशी समाजाची थोडीशी बांधिलकी वाढली.
आणि काय झालं की लोक माझ्याकडं एक श्रमिक सेना असेल, शिवसेना काही ओझं यांनी आज मला या गावकऱ्यांनी दिलं. या सर्व गावकऱ्यांनी ह्या ओझ्यातून मी मला मुक्त व्हायचं नाहीये. कारण तुम्ही सांगितलं अण्णा की ज्याच्या दारासमोर जास्त चप्पल असती तोच खरा काम करणारा असतो, तीच खरी त्याची इस्टेट असती. दादा, माझ्या दार, माझं घर, माझा मित्र, माझा नातेवाईक आज तुम्ही बघत असाल तर कधीही माझ्या घराला दरवाजा लागलेला राहत नाही आणि माझा कोणताही नातेवाईक, कोणताही मित्र तो माझ्या बेडपर्यंत बिना परमिशन येऊ शकतो. हेच माझं नशीब आहे आणि माझ्या घरातूनही त्यांना कधी विरोध होत नाही. माझे ज्येष्ठ, मला माहिती आहे पाथर्डी फाट्यावर अनेक ज्येष्ठ मंडळी आहे, मनोमिलन ज्येष्ठ नागरिक संघ आहे, आधार ज्येष्ठ नागरिक संघ आहे, असे 500 ते 550 सगळे सभासद आहेत. ते सर्वजण 24 तास काही ना काही समस्या असतात. सकाळी दादा मनोमिलन ज्येष्ठ नागरिक संघाचे 200 सदस्य होते, तिथे एक केक कापला आणि सकाळी हास्य क्लबचे सगळे सदस्य होते गामणे ग्राउंडवर, तिथेही केक कापला. तिथे बी असे जल्लोषमध्ये त्यांनी सर्वांनी, ती तरुण मित्र, माझे हे तरुण मित्र आहे, त्या तरुण मित्रांनी अतिशय भरभरून साथ मला दिली आहे. आणि या बाजूने तुम्ही बघितल्याच आहेस की आपले महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ भाऊ शिंदे यांच्या लाडक्या बहिणींचं प्रेम तर आमच्या पाठीशी कायमच असतं. म्हणूनच ह्या बहिणींचं मी मनापासून स्वागत करेन. आज निमित्त फक्त वाढदिवसाचं आहे, परंतु या सर्व शिवसैनिकांनी आणि आयोजकांनी अतिशय चांगला उपक्रम या प्रभागामध्ये राबवला आहे. दादा, कमसे कम 5000 विद्यार्थ्यांना, आता इथं उपस्थिती कमी आहे, जागेअभावी आम्ही शाळेत जाऊन ते सर्व कार्यक्रम करणार आहोत.
या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी व्यासपीठावर शिवसेना उपनेते अजयदादा बोरस्ते, माजी नगरसेवक विलासअण्णा शिंदे, महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, प्रवीण पाळदे, माजी नगरसेवक भगवान नाना दोंदे, सोमनाथ बोराडे, चेतन चोंबळे, सुनील कोथमिरे, भाजपचे एकनाथ नवणे, सोसायटी चेअरमॅन तानाजी गवळी, माजी चेअरमॅन खंडेराव धोंगडे, निलेश साळुंखे, रवींद्र निवृत्ती नाना गवळी, त्र्यंबक कोंबडे, बाकीराव ढेमसे, संजय गवळी, शिवसेना महानगर प्रमुख अस्मिता देशमाने, करुणा धामणे, मकाजी कोंबडे, धनंजय गवळी, माजी चेअरमॅन बापूराव ढेमसे, निवृत्ती नाना गवळी, करुणा धामणे, डॉक्टर पुष्पा पाटील नवले, सोनाली नवले, शारदा दोंदे, विश्वनाथ धोंडे इतर सर्व मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रभागातील सहकारी मित्र परिवार यांचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निखिल जोशी यांनी केले. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.